नमस्कार, आपण पाहत आहे Onedaynews, आवाज सामान्य जनतेचा. Please subscribe.
Ambedkar fashion नहीं पॅशन है. फुलंब्री परभणीतील सूर्यवंशी यांची हत्या व गृहमंत्र्यांच्या बेताल वक्तव्याच्या विरोधात rastaroko andolan. Ambedkar फॅशन नहीं पॅशन है. एकच साहेब बाबासाहेब. गृहमंत्री amitsha माफी मागो, माफी मागो. बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. जय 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 भीम, जय भीम, जय भीम आदी घोषणांनी तरुणांनी फुलंब्री शहरातील टी पॉईंट परिसर दणाणून सोडला.
बीजेपी सरकारचं करायचं काय?
parbhani येथील somnathsurywanshi यांची हत्या व गृहमंत्री amitsha यांच्या बेताल वक्तव्याच्या विरोधात अर्धा तास भव्य rastaroko व nishedh andolan शुक्रवारी दिनांक 27 डिसेंबर रोजी 12 वाजता करण्यात आले. दरम्यान विविध मागण्याचे निवेदन तहसील प्रशासनास देण्यात आले. सर्व आंबेडकरी संघटनेच्या वतीने देण्यात आलेल्या निवेदनात म्हटले आहे की सध्या महाराष्ट्रातील parbhani येथे तमाम दलित समाज भयभीत झाला आहे. ज्या माथे फिरवून संविधानाची मोडतोड करून उजाड माथ्याने फिरत असताना या घटनेच्या निषेधार्थ शांततेत andolan करणाऱ्या दलित बांधवांना कोम्बिंग ऑपरेशनच्या नावाखाली घरात घुसून मारहाण केली जात आहे. या मारहाणीत कायद्याचं शिक्षण घेणारा युवक somnathsurywanshi यांची न्यायालयीन कोठडीत मृत्यू झाला आहे. औरंगाबाद घाटी रुग्णालयात शवविच्छेदन केल्यानंतर हा मृत्यू मारहाणीमुळेच झाला असल्याचे सिद्ध होत असताना राज्य सरकारने आरोपींना पाठीशी घालत आहे. हा निषेधार्थ बाब आहे. त्यामुळे तमाम आंबेडकरी चळवळीच्या कार्यकर्ते या घटनेचा निषेध करत आहेत व तात्काळ दोषींना फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी तमाम आंबेडकरी sanghatna करत आहेत. आंबेडकरी संघटनाच्या वतीने तहसील प्रशासनास मागण्याचे निवेदन देण्यात आले आहेत. somnathsurywanshi यांच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा द्या व त्याच्या कुटुंबियांना 1 कोटी रुपयाची मदत करा. देशाचे गृहमंत्री amitsha यांनी भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी कथित अवमान प्रकरणी तात्काळ माफी मागावी. बीड जिल्ह्यातील मस्सा जोगेचे सरपंच संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा द्या व त्याच्या कुटुंबियांना 1 कोटी रुपयाची मदत करा. राज्यातील दलित समाजावर होणारे अत्याचार तात्काळ थांबवा. कल्याण येथील चिमुकलीवर अत्याचार करणाऱ्या आरोपीला फाशी शिक्षा द्या. फुलंब्री येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाभोवती तात्काळ CCTV कॅमेरे बसवा. या rastaroko आंदोलनाप्रसंगी राजू प्रधान, विनोद कासारे, ambedkar wadi संघर्ष समिती जिल्हाध्यक्ष अजय गंगावणे, संजय मोरे, संजय प्रधान, राहुल सोनवणे, सुरेश प्रधान, अझहर सय्यद, सुमित प्रधान, डॉक्टर KB Hivrale, Gautam Gangavane, Baban Pradhan, Sanjay Hivrale, Kailas Bhosale, Sanjay Ingale, Kuldeep Jadhav, Sandeep More, Tejrao Jadhav, सुषमेश प्रधान, बाळू गंगावणे, रवी मस्के, अनिल गडवे, भागाजी मगर, विनोद कासारे, रंगा भुईगळ, किरण गंगावणे, संदीप जाधव, रामदास सुरळकर, संतोष बनकर, विक्की गंगावणे, अशोक गवळी, आकाश गंगावणे, रईस पटेल, जनार्दन पगडे, कृषिकेश सुरळकर, जगन प्रधान, भिक्कन गंगावणे, छबुराव साठे, बिस्मिल्ला शाह, लक्ष्मण वाहुळ, सागर गंगावणे, अमोल गंगावणे, विजय जाधव, सचिन पगारे, विजय साबणे यांच्यासह अनेकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी, अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी वन डे न्यूजला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा.